आगामी विधानसभा निवडणुकीत बदनापूर विधानसभा मतदारसंघावर शिवसेनेचा भगवा फडकावा असं आवाहन शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे यांनी केलंय. शुक्रवार रोजी मातोश्री मुंबई येथे शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे यांच्या हस्ते शिवबंधन बांधून बदनापूर विधानसभा मतदारसंघातील शेकडो पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचा शिवसेनेत जाहीर प्रवेश करण्यात आला आहे.
यामध्ये माजी आमदार संतोष सांबरे यांच्या नेतृत्वात बदनापूर विधानसभा मतदारसंघातील आरएसएस पदाधिकारी आणि भाजप नेते डॉ. सुरेशकुमार कासट, मुस्लिम समाजाचे अभ्यासक प्राध्यापक डॉ. शफी शेख आणि बदनापूरचे माजी सरपंच तथा अध्यक्ष रेणुकामाता संस्थान सोमठाणा राजेंद्र भैय्या जैस्वाल, सुप्रसिद्ध वकील विष्णू पाटील मदन, भाजप पदाधिकारी रामेश्वर फंड आणि भाकरवाडीचे उपसरपंच आसिफ पटेल आदींची उपस्थिती होती. यावेळी शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे उपस्थितांशी संवाद साधताना म्हणाले की, आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये भाजपचा मस्तवालपणा गांडून महाराष्ट्रात शिवशाही आणण्यासाठी सर्वांनी परिश्रम घेणं आवश्यक आहे. त्याचबरोबर बदनापूर विधानसभा मतदारसंघात शिवसेनेचा आमदार निवडून आणण्यासाठी सज्ज राहा. बदनापूर विधानसभा मतदारसंघ हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे. Bureau report, AIN news, Sambhajinagar.